प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकूया भाग क्रमांक 22. दुसरे दिवशी राजाच्या हुकुमावरून सर्व मशिदीत काझी लोक नमाज पढू लागले. असे सतत 8 दिवस चालले होते. 9वे दिवशी राजाने आपल्या मुलांचा शिरच्छेद करण्याचा निश्चय केला. त्या दुष्टांनी खुदादाद ह्याशी कृतघ्नपणा करून क्रूरपणाने त्याचा जीव घेतला. याबद्दल सर्व लोकांस त्यांच्याविषयी फारच संताप आला होता व त्यांचा शिरच्छेद केलेला पाहून आपले डोळे निवविण्याविषयी त्यांना फार उतावळी झाली होती. सर्व तयारी झाली व आता त्यास फाशी चढविणार. इतक्यात अशी बातमी येऊन पोचली की राजाचे शत्रू पूर्वीपेक्षाही फार मोठे सैन्य घेऊन कडेकोट तयारीनिशी शहरावर चाल करून येत आहेत व ते इतक्यात येऊन थडकतील. हे ऐकून ते फाशी देण्याचे काम त्यावेळी राजाने तहकूब ठेविले. ह्या गोष्टीच्या योगाने सर्व लोक घाबरून गेले व यावेळी खुदादाद असता तर पूर्वीप्रमाणे शत्रूंस पिटाळून लावता असे वाटून त्यांना त्याविषयी हळहळ वाटली. परंतु राजाने बिलकुल न घाबरता तत्काळ सैन्य तयार केले व शत्रूंवर प्रथम आपणच हल्ला करावा अशा उद्देशाने तो सैन्यासहित निघाला. शत्रूंकडील हेरांनी जाऊन त्यांना बातमी सांगितली की हारनचा राजा तयारीनिशी आपणावरच हल्ला करण्यास येत आहे. तेव्हा त्यास लढाई देण्याकरिता त्यांनी आपली सैन्य एकत्र जमवली व ते त्याची वाट पाहत उभे राहिले. हारनच्या राजाच्या व त्यांच्या सैन्याची नजरानजर होताच लढाई सुरू झाली व पहिल्या हल्ल्यात हारनच्या राजाने आपल्या शत्रूस मागे हटविले. पण तेही काही कमी नव्हते. त्यांनीही उलट मोठ्या आवेशाने त्याचवर हल्ला केला. तेव्हा मोठ्या निकराचे युद्ध चालले. त्यावेळी असंख्य लोक मरण पावले व रणभूमीवर रक्ताचे पाट वाहू लागले. शेवटी जय कोणाचा याविषयी निश्चय होईना. तेव्हा राजाच्या शत्रूंनी विचार केला की याच्या भोवती सैन्याचा वेढा घालून याला कोंडून टाकून मग यावर हल्ला केल्या वाचून आपणाला जय मिळत नाही. त्यांचे सैन्य फार मोठे होते. राजाच्या सैन्याभोवती वेढा पडू लागला. इतक्यात काय झाले की दुरून एक मोठी थोरली घोडेस्वारांची टोळी भरधाव तेथे धावत आली. तिला पाहून उभय पक्षासही धास्ती पडली, कारण हे लोक आता कोणाला कुमक करणार हे उभयतासही कळेना. पण हा संशय लवकरच दूर झाला, कारण त्या स्वारांनी मोठ्या आवेशाने राजाच्या शत्रूंवर हल्ला करून त्यास पिटाळून लाविले. ते इतकेच करून राहिले नाहीत तर त्यांनी कित्येक कोसपर्यंत पाठलाग करून त्या बहुतेकांची कत्तल उडविली. हारनचा राजा हे सर्व पाहत स्तब्ध उभा राहिला होता. ज्या स्वारांनी त्यास सहाय्य केल्यामुळे त्याचा जय झाला त्यांच्या शौर्याची त्याने फार तारीफ केली. त्यातूनही विशेषतः त्यांच्यावरचा जो मुख्य होता त्याचे अद्वितीय शौर्य पाहून त्याला मोठेच आश्चर्य वाटले आणि त्या उदार व शूर पुरुषाची भेट केव्हा घेईन व त्यास आपले आभार केव्हा दर्शवीन असे त्यात झाले.
सबब तो त्याच्या भेटीकरता जाऊ लागला. इतक्यात तोच स्वतः राजाकडे आला. त्यास पाहून राजास इतका आनंद व आश्चर्य वाटले की त्या योगाने त्याचे देहभानही नाहीसे झाले. हा शूर पुरुष कोण म्हणाल तर राजाचा प्रिय पुत्र खुदादाद हाच होता. तो राजापुढे हात जोडून उभा राहिला व मोठ्या नम्रतेने त्यास म्हणाला, बाबा, मी आज आपल्या दृष्टीस पडलो हे पाहून आपणास खरोखरच आश्चर्य वाटत असेल, कारण मी खास मरण पावलो असे आजपर्यंत आपण समजला असाल आणि खरोखरच परमेश्वराने आपल्या अद्भुत शक्तीने मला वाचविले नसते तर या चरणांची सेवा करण्याला मी आज राहिलो नसतो. राजा म्हणाला, खुदादाद प्रिय पुत्रा, तूच का रे हा माझ्याशी बोलत आहेस? तू मला खरोखरच पुन्हा प्राप्त झालास का? बाळा, तुझी इतप्पर भेट होईल अशी मला मुळीच आशा नव्हती. असे म्हणून त्याने त्याला पोटाशी धरण्याकरिता हात पुढे केले. तो लागलीच खुदादाद पुढे सरसावून उभयतांनी एकमेकांस घट्ट मिठी मारली. पुष्कळ वेळपर्यंत एकमेकास सोडावेसे वाटेना. नंतर राजा खुदादाद यास म्हणाला, बाळा, त्या कार्ट्यांना तू त्या राक्षसाच्या हातून सोडविल्याबद्दल त्यांनी तुला काय बक्षीस दिले ती सर्व हकीकत मला कळली आहे. पण तू त्याबद्दल आता काही खेद करू नको. त्यांच्या दुष्कर्माचे फळ त्यांना आजच मिळेल. चला आता आपण वाड्यात जाऊ. तुझ्या आईने तुझकरिता अन्न पाणी टाकिले आहे व रडून रडून तिची दृष्टी देखील मंद झाली आहे. तर आता तू तिला भेटून सुखी कर. मला आज जो जय प्राप्त झाला तो केवळ तुझ्याच शौर्याच्या योगाने झाला हे तिला समजले म्हणजे किती बरे तिला हर्ष होईल. खुदादाद म्हणाला, बाबा, पण त्या शिद्याशी जो माझा भयंकर प्रसंग घडला व मी आपल्या भावांना त्याजपासून सोडविले त्याबद्दलची हकीकत आपल्याला कशी समजली? माझ्या भावांपैकी एखाद्यास आपल्या कृतकर्माचा पश्चाताप होऊन त्याने हे सर्व आपणास सांगितले की काय? राजाने उत्तर केले, नाही रे बाळा, तुझ्या भावांच्या दुष्टकृत्यांबद्दल त्यांना शासन मिळावे म्हणून तुझी पत्नी म्हणजे दर्याबादची राजकन्या ही मजकडे आली व तिने तो सर्व वृत्तांत मला सांगितला. ती हल्ली आपल्या वाड्यातच आहे. हे ऐकून खुदादाद यास किती आश्चर्य व आनंद झाला असेल तो कल्पनेनेच समजावा. मग तो राजास म्हणाला, बाबा, चला तर आता आपण लवकर वाड्यात जाऊ. आईला व माझ्या प्रिय पत्नीला मी केव्हा पाहीन असे मला झाले आहे. मग राजा सेनेसहित जय जयकार करीत राजधानीत परत आला. त्यावेळचा तो आनंद काय सांगावा. शहरातील लोकांनी त्या दिवशी मोठा उत्सव केला आणि राजा व राजपुत्र खुदादाद हे चिरायू होवोत अशी मनोभावे करून परमेश्वराची प्रार्थना केली. राजा व राजपुत्र हे उभयता पिरोजा राणीच्या महालात गेले. ती व दर्याबादची राजकन्या चातकाप्रमाणे त्यांची मार्गप्रतीक्षा करीत होत्या, कारण खुदादाद येऊन त्यानेच आज शत्रूस पादाक्रांत करून सोडविले ही बातमी पूर्वीच त्यांना कळली होती. त्या सर्वांच्या भेटी झाल्या तेव्हा त्यांच्या नेत्रातून काही वेळपर्यंत आनंदाश्रू चालले होते. हे झाल्यावर खुदादाद याने आपण मृत्यूच्या दाढेतून कशा प्रकारे पार पडलो हे सर्वांस सांगितले.
तो म्हणाला, मी त्या तंबूत बेशुद्ध पडलो असता दैवयोगाने तेथे एक कुणबी आला. त्याने माझी ती अवस्था पाहून झटकन मला एका खेचरावर बांधून आपल्या घरी नेले आणि काही वनस्पती चावून त्याने ती माझ्या जखमास लाविली. तिचा असा काही विलक्षण गुण की थोड्याच दिवसात माझ्या सर्व जखमा भरून येऊन मी अगदी बरा झालो. मग मी त्या कुणब्याचे मोठे आभार मानून आपल्या अंगावरचे हिरे वगैरे सर्व त्यास बक्षीस दिले. नंतर मी राजधानीच यावयास निघालो. इतक्यात मला कळले की आपल्यावर शत्रू चाल करून येत आहेत. तेव्हा मी त्या गावातील लोकांस आपले नाव गाव कळविले आणि तुम्ही या वेळेस धैर्य धरून आपल्या राजास सहाय्य केले पाहिजे असे सांगून त्यास हुरूप आणिला. तेव्हा ते लागलीच आपली शस्त्रे घेऊन घोड्यांवर बसून मजबरोबर निघाले. त्याचे बोलणे संपले तेव्हा राजा म्हणाला, परमेश्वराने खुदादाद याचे रक्षण केले याबद्दल त्याचे आपण फार उपकार मानले पाहिजेत. पण जे दुष्ट त्याच्या नाशास प्रवृत्त झाले त्यांना आता त्यांच्या अपराधांबद्दल देहांत प्रायश्चित्त मिळणे जरूर आहे. पण खुदादाद म्हणाला, बाबा, ते किती जरी दुष्ट व कृतघ्न असले तरी आपल्या रक्तामांसापासून झाले आहेत. यास्तव मी त्यास क्षमा करीतो व आपणही त्यास क्षमा करावी अशी मी आपणास विनंती करीतो. खुदादाद याचे हे अनुपम औदार्य पाहून राजाचा कंठ सद्गदित झाला व त्याच्या नेत्रातून आनंदाश्रू चालले. त्याने तत्काळ खुदादाद यास आपल्या गादीचा वारस केल्याबद्दल सर्व लोकांस जाहीर केले. यानंतर बाकीचे राजपुत्र जे कैदेत होते त्यास बेड्यांसकट राजाने आपल्या समोर आणविले. तेव्हा लागलीच खुदादाद याने त्यांच्या बेड्या काढविल्या आणि त्या प्रत्येकास त्याने प्रेमाने आलिंगन दिले. खुदादाद याच्या या सुशीलतेबद्दल लोकांस फारच संतोष झाला व त्यांनी त्याची अपूर्व प्रशंसा केली. शेवटी जो शस्त्रवैद्य दर्याबादच्या राजकन्येच्या इतका उपयोगी पडला त्याला राजाने मोठी नेमणूक करून दिली. एक झोपी गेलेला जागा केला त्याची गोष्ट. कालिफ हरून अल रशीद राज्य करीत असता बगदाद शहरात एक मोठा धनाढ्य व्यापारी राहत असे. त्याची बायको वयाने फार वृद्ध झाली होती. त्यास सुमारे 30 वर्षाचे उमरीचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे नाव अबुल हसन. यास त्या मातापितरांनी चांगली चालरीत लाविली होती व आपल्या हुकुमाबाहेर कधीही फिरकू दिले नाही. पुढे तो व्यापारी मरण पावला आणि मोठ्या काटकसरीने आणि मेहनतीने बापाने जोडलेली सर्व दौलत अबुल हसन याला मिळाली. बापाच्या जिवंतपणी अबुल हसनास स्वतःच्या इच्छेने वागण्यास कधीही सापडले नाही. खाऊन पिऊन राहण्यासच पुरे न पुरे इतका मात्र पैसा बाप देत असे. त्यावर एक पैसा खर्च करू म्हटले तर बापाकडून त्यास कधीही मिळाला नाही.
हा आपल्या वयाच्या तरुण लोकांस मनाप्रमाणे वागून हव्या त्या मौजा मारताना पाही तेव्हा यास आपल्या स्थितीविषयी फार वाईट वाटे. तेव्हा बापाच्या दौलतीचा आता स्वतःच मुख्त्यार झाल्यावर बापाची वहिवाट सोडून देऊन त्याने ती दौलत खर्च करण्याचा काही निराळाच विचार काढला आणि आपल्या मोठ्या दौलतीप्रमाणे आपण छानछोकीत राहावे असे त्यास वाटू लागले. त्याने आपल्या द्रव्याचे दोन वाटे केले. त्यातील एक खर्च करून त्याने काही शेतवाड्या व बगदाद शहरात काही घरेही खरेदी केली. यापासून दरसाल बरेच उत्पन्न व्हावे अशी ही होती, तरी हे उत्पन्न खर्चाकडे न लावता तसेच साचू द्यावयाचे असा त्याने बेत केला. आता दुसरा वाटा राहिला, तो इतक्या दिवस बापाच्या जाचामुळे जे आपले सुख अंतरले ते यथेच्छ भोगण्यात उडवायचा, पण या रकमेशिवाय इतर पैशास अगदी कधीही हात लावावयाचा नाही असा त्याने मनाचा निर्धार केला. असा बेत केल्यावर अबुल हसनाने आपणाप्रमाणे तरुण व श्रीमान अशा लोकांचा मेळा जमविला आणि जेणेकरून मौजेत व आनंदात काळ जाईल ते ते तो करू लागला. दिवस रात्री दोन्ही वेळा मित्रमंडळास मेजवान्या होऊ लागल्या. ही बहार दररोज चालून आणखी नव्या नव्या तऱ्हाही प्रत्यही होत. असे होता होता सहज एक वर्ष लोटले व वर्ष संपते तोच अबुल हसनाने चैनीबाबत म्हणून जी एक रक्कम ठेविली होती तिचा पार फडशा उडाला. तेव्हापासून तो आपल्या मित्रास मेजवान्या देईनासा झाला. मग त्याचे मित्र कशाला त्याकडे येत आहेत, ते त्यास भेटत नासेही झाले. हा त्यांच्या दृष्टीस पडताच यास ते चुकावून जाऊ लागत व यदा कदाचित याची कोणाची अकस्मात गाठ पडली व हा त्यांच्याशी बोलणे काढू लागलाच तर ते अनेक सबबी लढवून निसटून जात. अबुल हसनाने आपल्या मित्रांच्या नादी लागून जो इतका पैसा धुळीस मिळवला त्याबद्दल त्यास इतके वाईट वाटले नाही, पण जे त्यास नुकतेच आपला जिवलग मित्र म्हणत होते व तुझी आमची मैत्री कधीही सुटावयाची नाही म्हणून आणाशपता वाहत होते, त्यांची वृत्ती एका क्षणात पालटून ते आपणास विचारेनासेही झाले. हा त्यांचा कृतघ्नपणा व हलकटपणा पाहून त्यास विशेष खेद झाला. मग तो एके दिवशी खिन्न मुद्रेने आपल्या आईच्या खोलीत गेला व तिच्यापासून दूर एका माच्यावर खाली मान घालून बसला. त्यास पाहताच त्याची आई म्हणाली, मुला, काय झाले? तू आज असा खिन्न का दिसतोस? तुझी रोजची वृत्ती आज दिसत नाही. अरे, तू इतका कष्टी का होतोस? तुझा पैसा गेला खरा, पण सर्वस्व तर नाही गेले ना. तू जेव्हापासून बेसुमार खर्च करू लागलास तेव्हाच मी भविष्य करून ठेविले होते की तुझा पैसा फार दिवस राहणार नाही. तू आपला मुखत्यार होतास, मग मी कशाला तुझ्या खर्चाआड येऊ?
आणि त्यातूनही तू अगोदर विचाराने दौलतीचा अर्धा वाटा राखून ठेवला आहेस, मग का बरे उगीच खेद करावा? असे म्हणताच अबुल हसनास रडे कोसळले. तरी ते तसेच सावरून तो म्हणाला, आई ग, आता माझा मला अनुभव येऊन माझे डोळे उघडले व दारिद्र्याचे दुःख कसे आहे ते समजू लागले. खरेच ज्याप्रमाणे सूर्यास्त झाल्याबरोबर प्रकाशही नाहीसा होतो त्याप्रमाणेच दारिद्र्य आले म्हणजे सर्व सुखाचीही वार्ता नाहीशी होते. आधी सर्व लोक जी आपली वाखाणणी करीत असतात, भाषणास चांगले चांगले म्हणतात, ते सर्व दारिद्र्य आले की विपरीत होते. लोकांस तोंड दाखविण्याची देखील आपणास लाज होते व सर्व रात्रभर दुःख करावे लागते. फार तर काय, विपत्तीत आलेला मनुष्य इष्टमित्रांसही परक्यासारखा भासू लागतो. आई, तूच पहा, गेल्या सालभर मी मित्रांशी कसा वागत होतो. त्यास मोठ्या थाटाच्या मेजवान्या करण्यात मी आपला सर्व पैसा खलास केला आणि आता मेजवान्या मिळत नाशा झाल्या तो सर्वजण मला सोडून गेले. अर्धे द्रव्य ठेवण्याची तरी मला ईश्वराने बरी बुद्धी दिली, तेही याप्रमाणे मी उधळले नाही, एवढे बरे झाले. मी जी शपथ वाहिली ती कधी मोडणार नाही व हा जो अर्धा वाटा माझ्या नशिबाने राहिला आहे त्याचा तरी सव्यय करीन. पण आधी या मित्रांकडे जाऊन ते मला काहीतरी पैशाची मदत करीतात किंवा नाही हे एकदा पाहावे असे माझ्या मनात आहे. त्यापासून म्हणजे आपणास उपयोग करून घ्यावा असा माझा मुळीच उद्देश नाही. इतके मात्र पाहावयाचे की यांचे अंगी कृतज्ञता कितपत आहे. त्याची आई म्हणाली, मुला, तुला ही प्रचिती पाहावयाची असली तर पहा, माझी ना नाही, पण मी तुला इथूनच सांगते की ही सर्व तुला भ्रांती आहे. त्याकडे जाऊन काही एक उपयोग होणार नाही. यावेळी तुझ्या कामी एक मात्र आहे, ते कोण म्हणशील तर तू राखून ठेवलेले द्रव्यच, दुसरे काही नाही. मुला, तुझ्यासारखे लोक ज्यास मित्र म्हणून जीवाशी बाळगतात त्यांची खरी परीक्षा तुम्हाला होत नाही. पण हे सांगणे मला न लगे, त्याचा प्रत्यय तुलाच येईल. अबुल हसनाने उत्तर केले, आई, तू म्हणतेस ते मी पक्केपणी जाणत आहे, पण एवढेच की मी स्वतः अनुभव घेतला म्हणजे संशय अगदी जाईल. मग लागलाच अबुल हसन घराबाहेर पडला आणि वेळ अशी चांगली पाहून गेला की सर्व मित्रांची गाठ घरीच पडली. मग त्याने आपणावर गुदरलेले संकट निवेदन करून आपणास पैशाची मदत करण्याविषयी त्यांची विनवणी केली. तो असेही त्यास सांगू लागला की ही दैवदशा सरून माझे सर्व सुरळीतपणे चालू झाले म्हणजे तुमच्या पैशाची फेडही करून देण्यास मी तयार आहे. तरी त्याने माझ्या सर्व नाशास तुम्ही कारण झाला असे एका शब्दानेही बोलून दाखविले नाही. मनातील उद्देश हा की आपणास दुस्थितीतून सोडविण्याची परोपकार बुद्धी कोणास तरी होते की नाही ते पाहावे. इतके करूनही ते काही वळेनात. तेव्हा त्याने त्यास अशी आशाही दाखवून ठेवली की तुम्हा मित्रांच्या मदतीने पुढे असेही दिवस येतील की जेव्हा पूर्वीप्रमाणे मेजवान्या देऊन तुम्हा संतुष्ट करण्याचे सामर्थ्य माझ्या अंगी येईल.
याप्रमाणे त्यांची अबुल हसनाने परोपरी विनवणी केली, पण त्यातून कोणासही त्याची कीव काही आली नाही. कित्येकांनी तर त्यास मुळी धुडकावूनच दिले. ते म्हणाले, तू कोण, कोटचा, कोणाला माहीत, आम्ही तुला कधी पाहिले देखील नाही, येथे तुझे येण्याचे काम काय? अशी उत्तरे ऐकून त्या बिचाऱ्याची जी अवस्था झाली ती काय सांगावी. तो दुःख करीत व संतापतच घरी आला व तसाच आईकडे जाऊन तिला म्हणाला, आई, तू सांगितलेस तेच खरे. अशा अधम, घातकी व कृतघ्न मनुष्यास मित्र हे नाव साजते तरी का? हे कसचे माझे मित्र? मी त्यांचा सर्वांचा त्याग केला, त्यांचे तोंडही पुन्हा पाहणे नको. या निश्चयापासून अबुल हसन कधी तिळमात्रही ढळला नाही. तरी न जाणो त्याच्याविरुद्ध वागण्याचे आपल्या मनात कधी येईल म्हणून त्याने अशी शपथ वाहून घेतली की इतप्पर कधीही बगदाद शहरात राहणाऱ्या कोणास जेवावयास बोलावयाचे नाही. मग नुकतीच जी पैक्याची पेटी खलास झाली होती ती त्याने राखून ठेवलेला सर्व ऐवज घेतला. तिथून दररोज एक रोजाच्या खर्चास पुरे इतका पैसा मात्र काढावयाचा व त्यात नित्य एका पाहुण्यास जेवावयास घालावयाचे. तशीच त्याने दुसरी अशी शपथ वाहून घेतली की तो पाहुणा बगदाद शहरचा रहिवासी नसून त्याच दिवशी त्या शहरात आलेला असावा व फक्त एक रात्र त्याला बिऱ्हाडात जागा देऊन त्याची बरदास्त ठेवावयाची व दुसरे दिवशी सकाळी त्याची बोळवणी करावयाची. मग अबुल हसन नित्य सकाळी पाहुणचाराची सामुग्री मिळवण्याच्या तजविजीत लागे व संध्याकाळ होताच बगदादच्या पुलावर जाऊन बसे. मग कोणी उपरा शहराकडे येताना त्यास दिसताच तो त्याच जवळ मोठ्या अदबीने जाऊन त्या रात्री आपल्या घरी उतरण्यास त्यास बोलवी आणि त्यास आपली रोजची वहिवाट सांगून आपल्या घरी आणि. रात्रीचे जेवण साधेसुधेच खरे, पण ते पाहुण्यास चांगले आवडेसे असे. जेवण सुमारे मध्यरात्रीपर्यंत लांबे व तशा गप्पाही चालत. बहुधा चाल म्हटली म्हणजे घरगुती, राज्यसंबंध अशाच गोष्टी लोक बोलतात, पण कसला तरी विषय निघाला तरी त्यावर अबुल हसन संभाषण करी. त्याचा स्वभाव गमती असे व त्याच्या बोलण्यातही अशीच ऐकणारास रंजविण्याची शक्ती असे. म्हणून कोणतीही गोष्ट निघाली असता संभाषणास तो अशी बहार व असा रस आणि की कोणी स्वभावतः उदास असला तरीही त्यास त्याच्या बोलण्याने हुरूपच यावा व गंमत वाटावी. दुसरे दिवशी सकाळी पाहुण्याची बोळवण करताना तो त्यास म्हणे, जेथे जेथे आपण जाल तेथे तेथे ईश्वर आपणास सुखी राखो. या उपर आपणा दोघांचे भोजन एकत्र कधीही घडणे नाही व हीच तुमची आमची भेटाभेट. असे आपणास निक्षून सांगितल्याबद्दल राग नसावा. काल आपणास बोलावितांनाच मी आपली नित्याची वहिवाट आपणास कळविली आहे. असे का म्हणून विचाराल तर त्याचे उत्तर एवढेच आहे की असे करणे मला आवश्यक आहे. परमेश्वर तुमचे रक्षण करो.
अबुल हसन आपल्या नेमाच्या बाहेर कधीही वागला नाही. एकदा पाहुणचार दिलेल्या मनुष्याकडे तो पाहत देखील नसे व त्याच्याशी बोलतही नसे. जरी तो त्यास रस्त्यात, पेठेत किंवा लोकसमाजात कोठेही भेटला तरी त्याने न पाहिलेसेच करावे आणि त्याने मुद्दाम हटकलेच तरीही न बोलता निघून जावे. अशा हर एक प्रकारे तो त्यांच्या वाऱ्यासही उभा राहत नसे. याप्रमाणे पुष्कळ दिवस लोटले. मग एके दिवशी सूर्यास्तापूर्वी काही वेळ तो पुलावर नेहमीप्रमाणे बसला असता तिकडून कालिफ हरून अल रशीद याची स्वारी आली. पण त्याने आपला वेश इतका पालटला होता की तो कालिफ म्हणून कोणास समजून येऊ नये. या कालिफाचे वजीर, न्यायनिवाडा करणारे अधिकारी आपापली कामे इमानाने व हुशारीने करीत असत, तरी जातीने सर्व तपासणी करण्याची कालिफास हौस असे. हा बगदाद शहरात तऱ्हेतऱ्हेच्या वेशाने फिरेत, हे मागे अनेक वेळा आपल्याला सांगितले आहेच. तसेच तो त्या शहराच्या आसपासही फिरत असे. बगदाद शहरात येण्याचे दोन मोठे रस्ते होते, त्यापैकी कधी या रस्त्यावर व कधी त्या रस्त्यावर, याप्रमाणे दर महिन्याच्या पहिल्या दिवशी फिरण्याची याची वहिवाट असे. त्या दिवशी पहिली तारीख होती म्हणून तो बगदाद शहराच्या पुलाकडे मोसल शहरच्या व्यापाराचा वेश घेऊन येत होता आणि त्याच्या मागे एक धष्टपुष्ट असा दास होता. पातशाह याने केलेल्या वेशावरून मोठा संभावित व्यापारी दिसत होता. तेव्हा हा मोसल शहरातून आलेला असावा असे वाटून अबुल हसन त्याच्याकडे गेला आणि त्यास सलाम करून मोठ्या अदबीने त्याच्या हाताचे चुंबन घेऊन त्याला म्हणाला, महाराज, प्रवासाच्या दगदगीने आपण भागला असाल तर आजची रात्र माझ्या घरी बिऱ्हाडास येऊन माझा पाहुणचार घेतल्यास मजवर फार उपकार होतील. तुम्ही आला हे फार चांगले झाले, तर चलावे माझ्या घरी. मग आपण केलेला नियम त्याने त्यास थोडक्यात सांगितला. हे सर्व ऐकून पातशहास फार चमत्कार वाटला व हे आहे तरी काय ते पहावे असे त्याला वाटले. मग तो त्यास म्हणाला, ठीक आहे, बगदाद शहरात येताच असा अकल्पित सत्कार तुम्हाकडून मिळतो आहे, त्यास माझी काय ना आहे, चला हा मी येतो.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.